एस.एस. स्पोर्ट्स अकॅडमीच्या विनीतची राष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड. 14 व 15 सप्टेंबर कालावधीत पनवेल, मुंबई येथे संपन्न झालेल्या राज्य मैदानी अजिंक्य स्पर्धेमध्ये सोलापूरच्या एस.एस. स्पोर्ट्स अकॅडमीच्या विनीत दिनकर याने 200 मीटर धावणे या क्रीडा प्रकारात रौप्य पदक पटकावले. या घवघवीत यशाबद्दल सोलापूर शहर जिल्हा ॲथलेटिक असोसिएशनचे मार्गदर्शक अनिल पाटील, क्रीडा मार्गदर्शक सत्यन जाधव व कबड्डी राज्यपंच सुभाष माने यांच्या शुभ हस्ते फेटा, शाल आणि पुष्पहार घालून अभिनंदन करण्यात आले. यावेळी कबड्डी राज्यपंच सुभाष माने यांनी बोलताना सांगितले की 10 वर्षानंतर 200 मीटर धावणे या इव्हेंटमध्ये राष्ट्रीय स्पर्धेसाठी विनीतची निवड झाल्यामुळे राष्ट्रीय स्पर्धेत सहभागी होण्याचा दुष्काळ आता संपला आहे. पुढील राष्ट्रीय स्पर्धेसाठी सर्व मान्यवरांनी विनीतला शुभेच्छा दिल्या. विनीतला NIS coach Suryaji Lingade व भारती लिंगडे यांचे मार्गदर्शन लाभले.